तर तुम्ही आता समोर बघू शकता पडलेगावचा आपला किसनसुद्धा आला आहे मैदानाला. तर विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांची नवीन खरेदी आहे किसन. किसन पण आज मुंबई केसरीसाठी आला आहे. तर कोणत्या गटात आहे काय ते बघूया जरा. दादा, आपली कुठली बैल आणले आपण आपण आज?
आपला महाराज आणि हरण्या आणलाय देवरुंग भिवंडी.
देवरुंग भिवंडी.
हा हा महाराज आणि हा हरण्या.
हे दोन. हा कुठला? हा महाराज हा बघू शकता मित्रांनो, मुंबई केसरीसाठी पण बैल आपले मैदान झालेत. तर मित्र, आज कसं नियोजन आहे तुमच्या बैलांचं?
नियोजन म्हणजे पैऱ्याचं नियोजन आहे आमचा. आमच्या मित्राचा बैल आहे धीरज केने म्हणून, त्यांचा बैल आहे देवरुंगचा ना हा आपला बैल आहे वाडेकर कल्याणचा.
हो, तर गट पडला का? गट किती नंबर गटामध्ये?
हा गट नऊ नंबर गटाला सहा नंबर फाटीला गाडी पडली आता आपली.
हो,
आणि बघू आता कसं काय होतं ते.
नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मैदान आपल्याकडे जरा पहिल्यांदाच असं मैदान झाले, तर जरा नियोजन पण जरा त्यांचं चांगलं वाटतो.
हो हा,
बघूया आता, आम्ही पण पहिल्यांदाच गटपाससाठी बैल आम्ही आणल्यात, तर कसं काय होतं तो जरा बघू आपण नियोजन.
बरोबर. नक्की दादा, शुभेच्छा तुम्हाला, तुमच्या बैलांसाठी शुभेच्छा दादा.
Thank you, thank you.
तर आपण समोर बघतो विष्णुशेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जासुद्धा मैदान झाला आहे. मला ते जास्त वयाचा हाच बैल एक अड्ड्यामध्ये आत्ता असेल असं वाटतं मला, <clears throat> कारण की सर्जाचं एवढं वय आहे तरी पण आज सर्जा मैदानासाठी आपल्या आला आहे. तर नक्कीच सर्जाला सुद्धा शुभेच्छा आणि बघूया कशा पद्धतीने गट होणार आहे त्याचा आणि कशा पद्धतीने आज त्याची शर्यत होणार आहे. तर मित्रांनो, आपण समोर बघतो हा पोपट्या आहे आणि हा राजा बैल आहे. दोघे एकदम सेम वाटतात, एकदम जुळे वाटतात. तर हे दोन्हीसुद्धा मुंबई केसरीसाठी आलेत. तर आज पोपट्याला आणि राजाला आणलं आहे मैदानाला. कसा नियोजन आहे, कसं काय वाटतं तुला आज शर्यतीचा?
बरोबर, परफेक्ट नियोजन.
आता मुंबईमध्ये आपली एवढी पहिली शर्यत व्हायला लागली मोठी, आणि तुझ्या बैलांचं कसं वाटतं तुला मग आज?
अंदाज आहे पण.
हां, आणि गट किती गटामध्ये आहे गाडी?
आता गट पुकारतील देवी तेव्हा जाईल जाईल.
हां, नाव दिलं आता.
हां,
बरं, चालेल, शुभेच्छा तुला, बैलांसुद्धा शुभेच्छा तुझ्या.
thank you.
तर मित्रांनो, आपण समोर बघतोय खूप सारे मोठ्या प्रमाणात बैल आहेत आपल्याकडे आणि बैलांची पूर्ण पंढरी झाली आहे इकडे. आणि आज मुंबईचं एक मानाचं मैदान मुंबई केसरी हे मैदानसुद्धा आज चालू आहे अड्ड्यामध्ये आणि ही सर्व बैलं इकडे बांधलेली आहेत. तर खरंच खूप पूर्ण मुंबईची अख्खी बैलं इकडे आलेली आहेत, बघू शकता तुम्ही.
लक्ष नाव आहे तो सुलतान
लक्षांत तो सुलतान काय? कुठलं गाव?
भिनार भिनार पोगाव.
पोगाव ना?
हम्म पोगाव भिनार.
भिनार. दोन दोन वासर आले मित्रांनो मुंबई केसरीसाठी, बघू शकता. हा पहिल्यावाला चेअरमन ना? हा संजय बैल आहे आणि हा चेअरमन आहे. तर ही लोक पुण्यावरून आले, कोथरूडवरून मुंबई केसरीसाठी. तर यांची सुद्धा शर्यत आपल्याला होईल याच्यानंतर, बघूया. तर आपण समोर बघू शकतो वादळ बैलसुद्धा आहे, तो बिंजोडसाठी मथुरसोबत पळतो.
तर मित्रांनो, समोर बघा आपला वादळ आहे. तो मथुरसोबत शर्यतीला असतो नेहमी. वादळचे मालकसुद्धा आहेत. आणि हा आहे मित्रांनो महाराज. दोन्ही घरची गाडी आहे. त्या घरच्या गाडीची आज शर्यत होणार आहे. हा आहे महाराज. हो. तर मित्रांनो, बघू शकता भारत केसरी अ, चा मानकरी अ, आपला सुंदरसुद्धा आहे. तर आपली व्हिडिओसुद्धा आहे याच्याबद्दलची चॅनलवरती. आणि हा आपला सुंदर पण आज आला आहे मुंबई केसरी मैदानाला. तर बघू शकता, छानवाला सुंदर पण छान दिसतोय. सगळे मित्र सवंगडीसुद्धा त्याचे मैदानासाठी आलेत. मित्रांनो, समोर बघू शकता तेजा बैलसुद्धा आहे. आज अ, मुंबई केसरीसाठी आला आहे आणि हा एक वासरू आहे त्याच्यासोबत. पण अ, तेजा बघू आज स्पीड पण चांगला आहे तेजाला आणि कशा पद्धतीच्या शर्यत होणार आहे बघू आपण. तर उसाटण्यावाल्यांचा आलो तर हा उसाटण्यावाल्यांचा रायफल आहे. हा सुद्धा बघू शकता तुम्ही. समोर बघू शकता गरुडा आणि वजीर पण आहे इकडे. वजीर आणि गरुडा दोन्ही पण आलेत मुंबई केसरीसाठी. हे सर्व मित्रमंडळी त्यांचे बसलेत. आणि हा वजीर आहे आणि इकडे गरुडा.